आपणही. कितीही सुशिक्षितपणाचा आव आणला तरी कोणीही धुतल्या तांदळासारखा नसतो. आरोपींना शिक्षेची मागणी करणारे आपणही त्यांच्याच रांगेत जाऊन बसतो. सिमेंटच्या जंगलाबद्दल बोलणारे आपण त्यातल्या हिंस्त्र श्वापदांना सहज विसरतो. भावनेच्या मोहात असणारे आपण शब्द मात्र सहज नाकारतो. प्रत्येकजण उन्मत्त प्रवाहात वाहतो अन कायदा बनायला निर्भयाची वाट पाहतो. कधी माता-पिता तर कधी समाज बनून तिला तिरस्काराच्या तर कधी वासनेच्या पुरात वाहवतो. जीवावर उठणाऱ्या जन्मदात्याला पोसणाऱ्या समाजाकडून निर्विकार भावाची अपेक्षा करतो. चुकणाऱ्याकडे कानाडोळा करूनही आपण तिलाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतो. आजच्या आंदोलनाचा गर्व करणारे विसरतो, फुटलेल्या पाझराने दगडाला का अहंकार व्हावा? कालपर्यंत दगडापरी पाहणारे आपणच होतो. कोमेजणाऱ्या फुलाचा अंतही भावशून्य नजरेने पाहावा. समाजाच्या विकृतीस अजाणतेपणी रोखणाऱ्या अस्पृश्य गणिकांना शतशः नमन. आपल्याला मोकाट श्वानापासून वेगळे करूनही समाजाला देतात शांती आणि अमन. निर्णयासाठी अजून किती वाट पाहावी? या थैमानात अजून किती कळ्यांची वाताहत व्हावी? मयान्सला हा अंत दिसला असावा. मयान्स म्हणजे माया संस्कृतीला फॉलो करणारे लोक, ज्याच्या थ्रू मध्यंतरी एक विचार आला होता की दोन हजार बाराला जग संपणार आहे. ते माया संस्कृतीचे लोक मयान्स. निर्णयासाठी अजून किती वाट पाहावी? या थैमानात किती कळ्यांची वाताहत व्हावी? मयान्सला हा अंत दिसला असावा, जसा ज्ञातजाळ्यात मासा फसावा. रक्षक म्हणूनही आज अजात कृष्ण हवाय. विश्वासू रक्षक मिळत नाहीये अजूनही. किमान एकीला जपणारा आपल्यातूनच, कारण त्याचेच वंशज आहोत ना आपणही. बुरसटलेल्या विचारांना आपण अदृश्यतेने कवटाळतो. सारं जाणूनही तिला फटकारून देतो अजूनही. शिक्षा तर आपल्यालाही झालीच पाहिजे, कारण तिला नाकारून तिचा जीवच घेतो आपणही, आपणही, आपणही.